दिनांक 3 ऑक्टोबर रोजी आत्ताच कळलं की मराठीला राजभाषेचा दर्जा मिळाला. गेले 77 वर्ष भारताला स्वातंत्र्य मिळालं आणि आता संविधानाचा अमृत महोत्सव चालू आहे. 75 वर्ष पूर्ण झाली. इतक्या वर्षात कोणत्याही सरकारने आमच्या मराठीला राजभाषेचा दर्जा दिला नाही. पण आता केंद्र सरकार म्हणजेच NDAचं सरकार आणि इथे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा यांच्या मंत्रिमंडळाने, यांच्या सरकारने मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळवून आम्हा 11 कोटी मराठी बांधवांना दिवाळीपूर्वीच दिवाळी साजरी करावी असा आनंद झाला आहे. आणि आपण म्हणतो, संत ज्ञानेश्वरांनी म्हटलं आहे की अमृतातेही पैजा जिंके अशी आपली मराठी. संत तुकाराम असो, ज्ञानेश्वर माऊली असो किंवा स्वामी समर्थांपर्यंत ज्यांची मराठी भाषा आहे, अशा मराठी भाषेला राजभाषेचा दर्जा दिल्यामुळे मी देवदेश प्रतिष्ठान आणि सर्व महाराष्ट्रातील 11 कोटी जनता आणि महाराष्ट्राच्या बाहेरील सुद्धा जगात जिथे जिथे मराठी बांधव आहेत त्यांच्या वतीने या सरकारचं मनापासून अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.